नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात सोपी, सगळ्यात महत्वाची आणि बोर्डाच्या परीक्षेला येणारी महत्वाची पद्धत वर्गसमीकरण सोडवण्याची, ती म्हणजे सूत्र पद्धत. तर मित्रांनो, आज आपण बघतोय आता दहावी गणित भाग 1 परीक्षेला येणारे हमखास प्रश्न या सिरीज मधला हा एक आठवा प्रश्न आहे, ज्या प्रश्नामध्ये आपण बघणार आहोत की सूत्र पद्धतीने वर्गसमीकरणे कशी सोडवायची. मित्रांनो, सोपा जरी प्रश्न असला तरी तो नीट समजून घेतला पाहिजे, कारण एका ठिकाणी जरी प्लसचं मायनस झालं तरी गडबड होऊ शकते. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा, या ठिकाणी आपल्याकडे एक प्रश्न आहे. आता हे जे समीकरण आहे एक्स वर्ग अधिक 6x अधिक 5 किंवा कुठलंही असेल, याला जर मला सूत्र पद्धतीने सोडवायचं आहे तर सगळ्यात आधी माझ्याकडे सूत्र नेमकं कोणतं आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. बघा, हे सूत्र आहे एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac हे सूत्र आहे आणि भागिले 2a. तर हे सूत्र अजिबात चुकायचं नाहीये मित्रांनो. सूत्रामध्ये ज्या काही तुम्हाला जी काही चिन्ह दिसतात ती चिन्ह नीट समजून घ्यायची आहेत. ओके, किमती दिसतात त्या समजून घ्यायच्या आहेत. या सूत्राचा वापर करायचा आहे. आता मला समजा या सूत्राचा वापर करायचा असेल तर या सूत्रासाठी ए, बी आणि सी च्या किमती माहिती पाहिजे. मग मला काय करावं लागेल, हे जे समीकरण माझ्याकडे आहे या समीकरणाचा वापर करून ए, बी आणि सी च्या किमती काढाव्या लागतील. तर आपण काय करू, इथं लिहू वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना कोणासोबत करायची, तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 करू. ओके, यासोबत तुलना करायची आणि तुलना करून मग a ची किंमत काय बाबा, x वर्गाच्या बाजूला काय a, म्हणून तो 1, x वर्गाच्या बाजूला जी असते ती a ची किंमत काहीच नाही म्हणजे 1. b बरोबर किती, x च्या बाजूला आहे 6 आणि c बरोबर किती बाबा, एकटा कोणे 5. अशा प्रकारे ABC च्या किमती काढल्या. आता इथून पुढे जाण्याच्या दोन पायऱ्या आहेत, दोन मार्ग आहेत. पहिली गोष्ट, डायरेक्ट या किमती या सूत्रामध्ये टाकल्या तरी चालू शकतं, पण माझं सजेशन असं आहे की डायरेक्ट किमती नका टाकू. पहिलं काय करा, वर्गमुळात जी बी वर्ग वजा 4ac ची किंमत आहे ती आधी काढून टाका, म्हणजे डोक्याला ताप नको. म्हणजे पहिलं काय करू आपण, बी वर्ग वजा 4ac याची किंमत काढू. बी चा वर्ग, बी ची किंमत 6 आहे, 6 चा वर्ग वजा 4 गुणिले AC, ए ची किंमत 1 आहे आणि सी ची किंमत 5 आहे. 6 चा वर्ग 36 वजा 4 1 4, 4 5 20, 36 20 गेले 16 राहिले. आता कॅल्क्युलेशन करायला जरा सोपं पडेल. आता आपण काय करू, x बरोबर या सूत्रामध्ये या किमती टाकू, x बरोबर वजा आणि बी ची किंमत काय बाबा 6 आहे, मग इथं लिहिलं 6, त्याच्यानंतर अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac ची किंमत किती 16 आहे, मग इथं लिहू आपण 16.
आणि छेद 2 गुणिले ए, ए ची किंमत आपल्याकडे आहे 1. मग पुढे होईल आपल्याकडे वजा 6 आपल्या जागेवर अधिक वजा 16, वर्गमुळात 16, वर्गमुळात 16, 16चं वर्गमूळ किती बाबा 4, म्हणून इथं आपल्याकडे उत्तर येईल 4 भागिले 2 1 2. आता दोन उत्तर येतील बघा, x बरोबर वजा 6 अधिक 4 भागिले 2 तुम्हाला मिळेल, किंवा किंवा x बरोबर वजा 6 वजा 4 भागिले 2 असं तुम्हाला उत्तर मिळेल. एक तर बघा इथं अधिक वजा 4 आहे ना, म्हणून वजा 6 एका ठिकाणी अधिक 4 भागिले 2 बरोबर, दुसऱ्या ठिकाणी आपण लिहू शकतो बघा वजा 6 आणि वजा 4 भागिले 2, म्हणजे एका ठिकाणी आपण अधिक 4 घेतले, एका ठिकाणी वजा 4 घेतले. आता काय होईल बाबा, x बरोबर वजा अधिक वजा बाकी 4, 7तून 4 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा भागिले 2, किंवा पलीकडे काय होईल बाबा, x बरोबर वजा वजा अधिक, दोन संख्येला समान चिन्ह आहे, 6 आणि 4 10, फक्त वजा 10 भागिले 2. मग आपल्याकडे उत्तर येईल x बरोबर बे एक के बे वजा 1 येईल, किंवा आपल्याकडे येईल x बरोबर बे पंचे 10 वजा 5, x बरोबर वजा 1 किंवा वजा 5. तर अशा प्रकारे आपण सूत्र पद्धतीने हे समीकरण जे आहे ते सोडू शकतो. तर हे एक गणित झालं. तर आता आपण आणखी एक गणित घेऊयात जेणेकरून तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे समजेल. काही महत्वाची गणितं बघूयात. तर बघा आता हे गणित बघण्याच्या अगोदर किंवा पुढचं गणित बघण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, बघा तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल, गणितात कमी मार्क मिळत असेल तर काळजी करू नका. आपलं ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर आपण तुमच्यासाठी एक स्पेशल गणिताचा कोर्स बनवलेला आहे आणि या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग 1च्या आणि गणित भाग 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज या कोर्समध्ये आपण बनवलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली. त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर घेत असतो, तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा अटेंड करायला मिळतील. आणि हा कोर्स जो आहे त्याची किंमत किती, फक्त 49 रुपये. म्हणजे तुम्ही महिन्याला फक्त 49 रुपये भरून हा कोर्स परचेस करू शकताय आणि गणिताचा अभ्यास करू शकताय. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन Creative Math Marathi हा ॲप डाउनलोड करू शकताय किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक बघायला मिळेल. तर पुढचं एक गणित, पुढचं एक एक्झाम्पल मित्रांनो आपण बघू. बघा एक गणित आता समजा आपण बघूयात, x वर्ग अधिक 10x किंवा वजा 10x वजा 10x अधिक 24 बरोबर 0. आता या समीकरणासाठी सूत्र तेच राहणार आहे, x बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac भागिले 2a. ठीक आहे, हे सूत्र राहिलं. आता एक काम आपण करू, या सूत्रामध्ये किमती टाकण्याच्या अगोदर इथे एबीसीच्या किमती काढायच्या. एक लक्षात घ्या, कधी सुद्धा तुम्ही एबीसीच्या किमती काढाल तेव्हा एक वाक्य हमखास लिहायचं, वरील समीकरणाची तुलना, हे कंपल्सरी लिहायचं, वरील समीकरणाची तुलना वरील समीकरणाची तुलना कोणासोबत करायची? ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी करू. ओके, यासोबत तुलना करायची आणि ही तुलना करून मग ABC च्या किमती काढायच्या. मग ए बरोबर किती बाबा? एक्स वर्गाच्या शेजारी काहीच नाही म्हणजे 1 आहे. बी बरोबर किती? एक्सच्या शेजारी वजा 10 आहेत आणि सी बरोबर किती? एकटा तुमच्याकडे 24 आहे. अशा प्रकारे ABC च्या किमती काढाल. यानंतर आपण बी वर्ग वजा 4 AC ची किंमत काढू. एक तर डायरेक्ट किमती टाकल्या तरी चालेल, पण बी वर्ग वजा 4 AC ची किंमत टाकल्यानंतर जरा काम सोपं होतं. बी चा वर्ग म्हणजे वजा 10चा वर्ग वजा 4 गुणिले AC, ए ची किंमत 1 गुणिले सी ची किंमत 24, वजा 10चा वर्ग अधिक 100 वजा 24 चौक 96, 100 मधून 96 गेले 4 आले. ठीक आहे, आता या सूत्रात किमती टाकू. सूत्रात लक्षात घ्या, हे वजाचं चिन्ह पहिलं लिहा, वजाचं चिन्ह लिहायचं मग बी ची किंमत लिहायची. बी ची किंमत वजा 10 आहे, मग इथं लिहिले आपण वजा 10. काही मुलं चुकून बरोबर वजा 10 एवढंच करतात, वजा वजा 10 पाहिजे, नुसतंच वजा 10 लिहिलं की उत्तर चुकलं. अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 AC ची किंमत आपल्याकडे आहे 4, मग इथं आपण लिहूयात 4 छेद 2 गुणिले ए, ए ची किंमत काय बाबा 1 आहे, बरोबर वजा वजा अधिक 10 झाले, वजा वजा हे अधिक 10 झाले आणि अधिक वर्गमुळात 4, 4चं वर्गमूळ आलं 2 भागिले 2 एके 2. आता दोन उत्तर येतील, एक्स बरोबर 10 अधिक 2 भागिले 2 येईल किंवा पलीकडं एक्स बरोबर 10 वजा 2 भागिले 2 येईल. ठीक आहे, आता 10 अधिक 2 12 छेद 2 म्हणून बेस सक 12, एक्स ची किंमत आली 6 आणि पलीकडे जर बघितलं 10तून 2 गेले 8 भागिले 2 बेस सक 12 म्हणजे एक्स बरोबर सॉरी बेस चौक 8 म्हणजे एक्स बरोबर तुमच्याकडे 4 येईल, एक्स बरोबर तुमच्याकडे 6 येईल किंवा एक्स बरोबर 4 येईल. तर अशा प्रकारे आपण हे गणित जे आहे ते सोडू शकतो. आता बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण वर्गसमीकरण सूत्र पद्धतीने कसे सोडवायची यावर चर्चा केली. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.